Palghar जिल्ह्यातील विरारमधून एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना समोर आली. विरार पश्चिमेतील बोळिंज परिसरातील जॉय विले निवासी संकुलातील पिनॅकल इमारतीच्या एकवीसव्या मजल्यावरून एका सात महिन्यांच्या बाळाचा मृत्यू झालाय. या घटनेची बाळाची आई पूजा सदाने, जी आपल्या मुलाला घेऊन बाल्कनीत उभी होती, अचानक खिडकी बंद करण्याच्या प्रयत्नात होती. त्यावेळी साचलेल्या पाण्यावरून तिचा तोल गेला आणि तिच्या हातातून बाळ निसटून थेट एकवीसव्या मजल्यावरून खाली जमिनीवर पडले. ही घटना बुधवारी दुपारी सव्वा तीन वाजेच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खिडकीला ग्रिल नव्हती आणि यामुळे ही दुर्घटना घडली. लग्नाच्या अवघ्या सात वर्षांनी विके आणि पूजा यांना मुलाचा आशीर्वाद मिळाला होता, परंतु आज या घटनेने संपूर्ण सदाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. बोळिंज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक प्रकाश कवळे यांनी ही घटना अपघाती मृत्यू म्हणून नोंद केली असून याबाबत पुढील तपास सुरू आहे. The police news bureau, Palghar.